मागील सलग चार महिन्यांपासून बीड जिल्हा गुन्हेगारीच्या विविध घटनांमुळे चर्चेत आहे. गुन्हेगारीच्या घटनांना आळा घालण्याचं मोठं आव्हान बीड पोलिसांसमोर आहे. त्यातच आता रविवारी मध्यरात्री गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात ऐन रमजान ईदच्या तोंडावर दोन तरुणांनी मशिदीत शिरून स्फोट घडवून आणला. त्यामुळे आता पूर्ण बीड जिल्हा हादरून गेलाय. समाज माध्यमांवर या घटनेचा तीव्र निषेध होताना दिसतोय. या धक्कादायक घटनेची माहिती मिळताच स्वतः पोलीस अधीक्षकांनी अर्धमसला गाव गाठलं. बॉम्बशोधक पथक आणि फॉरेन्सिक पथकाकडून त्या ठिकाणी तपासणी करण्यात आली. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पोलिसांनी दोन्ही आरोपींना तात्काळ अटक केलंय. त्यानंतर आता मशिदीत स्फोट घडवण्यापूर्वीचा एक व्हिडिओ पोलिसांच्या हाती लागलाय. आरोपींनी मशिदीत स्फोट घडवण्यापूर्वी हातात स्फोटके घेऊन तो व्हिडिओ तयार केला होता. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर अपलोड केल्यानंतर आरोपींनी मशिदीत शिरून स्फोट घडवल्याचं आता बोललं जातंय. सध्या तो व्हिडिओ सोशल मीडियावर वेगानं व्हायरल होतोय. पण हा स्फोट घडवण्यामागचं नेमकं नक्की कारण काय होतं? पोलिसांनी आरोपींचा शोध कसा घेतला? अर्धमसला गावात रात्री काय घडलं? त्याची ए टू झेड स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी राम पडोळकर आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. रविवारी रात्री अडीचच्या सुमारास बीडच्या अर्धमसला गावात मशिदीत स्फोट झाल्याची घटना समोर आली. एकीकडे रमजानचा पवित्र महिना चालू असताना आणि दुसरीकडे गुढीपाडव्याच्या दिवशीच ही घटना घडल्याने खळबळ उडाली. स्फोट घडल्यानंतर अवघ्या तीन ते चार तासात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली. दोन्ही आरोपींची आता पोलिसांकडून कसून चौकशी चालू आहे. पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेमुळे गावात शांतता राखण्यात पोलिसांना यश आलंय. मात्र पोलिसांच्या तत्परतेमागे एक सरपंच असल्याची माहिती समोर येते. त्या सरपंचामुळेच पोलिसांना या प्रकरणाचा छडा लावणं शक्य झालं. कारण ज्यावेळी हा स्फोट घडला त्यावेळी अर्धमसला गावच्या माजी सरपंचांनी लगेच या घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी वीस मिनिटात घटनास्थळी धाव घेतली. सरपंचांना गावातील इत्यंभूत माहिती असल्याने पोलिसांना घटनेचा तपास करणं सोपं गेलं आणि तीन ते चार तासात दोन्ही आरोपींना बेड्या ठोकण्यात पोलिसांना यश आलं, अशी माहिती बीडचे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी स्वतः दिली. पुढे त्यांनी सांगितलं की आरोपींनी मशिदीत जिलेटिन कांड्यांचा वापर करून हा स्फोट घडवला. सरपंचांच्या सहकार्यामुळे आम्ही दोन्ही आरोपींना सकाळी सहा वाजता अटक केली. सर्वांनी शांततेत राहून आता आपले दोन्ही सण साजरे करावेत असं आवाहन एस पी कावत यांनी केले. तर गेवराईचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी या घटनेवर आपली प्रतिक्रिया दिली असून त्यांनी आपल्या फेसबुक पोस्टमध्ये लिहिले की मौजे अर्धमसला येथे घडलेला प्रकार दुर्दैवी असून त्याचा जाहीर निषेध करतो. बीड पोलिसांनी ही परिस्थिती अतिशय संवेदनशीलतेने व गांभीर्याने हाताळून पहाटेच त्यांनी आरोपींना अटक केल्याचे समजते. मुस्लिम धर्मियांसाठी रमजान ईद आणि हिंदू धर्मियांसाठी गुढीपाडवा हे दोन्ही सण अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यामुळे काही समाजकंटक जाणीवपूर्वक दोन्ही समाजामध्ये दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांचे असे प्रयत्न कधीच यशस्वी होणार नाहीत याची मला खात्री आहे. आपण सर्वजण मिळून अशा समाजविघातक कृत्याचा निषेध करत सामाजिक सलोखा अबाधित ठेवण्यासाठी प्रयत्न करू. कोणत्याही भूलतापांना बळी पडू नका, शांतता राखा असं आवाहन त्यांनी केलंय. मिळालेल्या माहितीनुसार या स्फोटात अद्याप कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र मशिदीचं काही प्रमाणात नुकसान झालंय. जिथे स्फोट घडला त्या भागातील मशिदीतील फरशी फुटली असून बांधकामाला देखील तडे गेले आहेत. रात्री अडीचच्या सुमारास स्फोट घडल्याने मशिदीत लोकांची वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठा अनर्थ टळल्याचं आता बोललं जातंय.
धार्मिक स्थळात हा स्फोट घडल्याने परिसरात काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. सुरुवातीला या घटनेचं कारण स्थानिक पातळीवरील वाद सांगण्यात येत होते. तो वाद नेमका काय होता याची माहिती आता रविवारी सकाळी जवळपास अकरा वाजता दाखल केलेल्या एफ I R मध्ये देण्यात आली. अर्धमसला गावातील सय्यद रोशन अली हुसेन यांनी तलवाडा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार एकोणतीस मार्चला रात्री साडेनऊ वाजता गावात संदल मिरवणूक सुरू झाली होती. त्या संदलमध्ये सर्व समाजाचे लोक सहभागी होत असतात. अर्धमसला गाव व आजूबाजूच्या गावातील लोक देखील संदल पाहण्यासाठी येतात. रात्री संदल दरम्यान गावातील विजय रामा गव्हाणे व श्रीराम अशोक सागडे यांनी संदलमध्ये मुस्लिम समाजाला उद्देशून जातीवाचक शिवीगाळ केली. तसेच मस्जिद इथे कशाला बांधली, ती पाडून टाका नाहीतर आम्ही पाडून टाकू असंही म्हणाले. त्यावेळी वाद झाल्यावर माजी सरपंच बाळासाहेब राऊत आणि इतर लोकांनी त्यांना समजावून सांगितलं. त्यानंतर आम्ही घरी निघून गेलो. रात्री पावणे बारा वाजण्याच्या सुमारास मी मक्का मस्जिद शेजारी असलेल्या माझ्या शेतात जाऊन झोपलो. तीस मार्चच्या पहाटे अडीच वाजण्याच्या सुमारास मस्जिदकडून ब्लास्टिंगचा आवाज आला म्हणून मी जागा झालो. मी आणि इतरांनी त्या ठिकाणी जाऊन पाहिलं असता मस्जिदमधून धूर बाहेर निघत होता. आम्हाला काय झालं हे समजलं नव्हतं. मस्जिदमध्ये आत जाऊन पाहिले असता दरवाजे, खिडक्या, पंखे, इतर सर्व साहित्य तुटलेले होते. धार्मिक पुस्तके अस्ताव्यस्त पडलेले दिसत होते. आमच्यासोबत त्या ठिकाणी असलेल्या एकाने काही वेळापूर्वी मस्जिद जवळून विजय रामा गव्हाणे व श्रीराम अशोक सागडे हे दोघे पळून जात असताना पाहिले होते. तसेच विजय रामा गव्हाणे यांनी त्याच्या स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून स्वतः जेलेटिनच्या कांड्या बांधलेला व्हिडिओ टाकला होता अशी देखील माहिती मिळाली. दरम्यान या संदर्भातील तो व्हिडिओ देखील आता सोशल मीडियावर व्हायरल होत असून व्हिडिओमध्ये एक आरोपी अंधारात बसलेला दिसत आहे. त्याच्या एका हातात सिगारेट तर दुसऱ्या हातात जिलेटिन कांड्यांचा बंडल दिसत आहे. यावेळी आरोपी हा दारूच्या नशेत होता असंही सांगितलं जात आहे. या व्हिडिओतल्या आरोपीने आपलं कॉन्टॅक्ट जबर, तुला नाही खबर, कधी काही ढगात जाशील, शिस्तीत राहा बेट्या, उडू नको जादा, आम्ही अंगार भंगार नाही असं गाण्याचं कडवं जोडलंय. आरोपीने स्वतः हा व्हिडिओ त्याच्या इंस्टाग्रामवर शेअर केलाय. दरम्यान अटक केलेल्या दोन्ही आरोपींवर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस आणि भारी पदार्थ अधिनियम एकोणीसशे आठ नुसार वेगवेगळ्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींकडे जिलेटिन सारखं स्फोटक साहित्य आलं कुठून? या घटनेमागे अजून कोणी आहे का? स्फोट घडवून आणण्यामागे नेमका उद्देश काय होता? असा सर्व अँगलने पोलीस आता आरोपींची कसून चौकशी करत असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे या प्रकरणातील आरोपींवर यू ए पी ए अर्थात अनलॉफुल ऍक्टिव्हिटी प्रिव्हेन्शन ऍक्ट नुसार कारवाई करण्याची मागणी होते. या कायद्याअंतर्गत एखाद्या व्यक्तीला किंवा संघटनेला दहशतवादी ठरवून कठोर शिक्षा दिली जाते. आता या घटनेवर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.